प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामधला वाद आपल्यासाठी नवीन नाहीये, पण छगन भुजबळांच्या काही वक्तव्यामुळे आता सरकारमधीलच आमदार आणि मंत्री त्यांच्यावर टीका करताना पाहायला मिळतात. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड, संजय शिरसाट असू देत किंवा इतर कुठले आमदार असू देत, आता सरकारमधले व्यक्ती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर जी काय भूमिका छगन भुजबळ यांनी घेतली आहे त्या भूमिकेमुळे त्यांच्यावर टीका करताना पाहायला मिळतात. छगन भुजबळ हे सत्तेत राहूनही सरकारच्या निर्णयाचा विरोध का करतायत, मराठा आरक्षणाच्या विरोधातली भूमिका छगन भुजबळ का घेतायत असा सवाल सरकारमधील काही व्यक्ती विचारताना पाहायला मिळत आहे. शिंदे गटाची नाराजगी, राष्ट्रवादीतल्या काही गटाची नाराजगी, या सगळ्या नाराजीमुळे असं म्हटलं जात आहे की छगन भुजबळ आता एक नवीन पर्याय निवडू शकतात आणि हा पर्याय असेल भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा. काय आहे त्यामागचं तथ्य आणि खरंच भारतीय जनता पक्षामध्ये छगन भुजबळ जातील का, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामधलं वाकयुद्ध आपण अनेकदा अनुभवलेलं आहे. ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण या दोन्ही मुद्द्यांवर दोन्ही नेते आमने सामने येत असतात, एकमेकांवर टीका करत असतात. पण ही टीका करताना दोघांकडनंही कधी पातळी सोडली गेली नाही. ज्यावेळी काही पातळी दोघांनी सोडली त्यावेळी माध्यमांमधून सुद्धा तशा संतप्त प्रतिक्रिया आल्या. पण आत्ताच काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार असलेले संजय गायकवाड यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्या ऑडिओ क्लिपमध्ये छगन भुजबळांना पाठीत त्यांच्या लात घालून त्यांना हाकलून दिलं पाहिजे आणि अशा अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ जी आहे ती छगन भुजबळ यांना करण्यात आली होती. आणि ही शिवीगाळ ज्यांनी केली ते संजय गायकवाड हे देखील सरकारचाच एक भाग आहेत, अर्थात शिंदे गटाचेच ते एक आमदार आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नी छगन भुजबळांनी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेला समर्थन ना शिंदे गटातल्या आमदारांकडनं येत आहे ना राष्ट्रवादीतल्या इतर काही आमदारांकडनं. अजित पवार गटाने सुद्धा त्यांच्या भूमिकेचं समर्थन घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. ओबीसींची बाजू लावून धरण्यासाठी, ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या छगन भुजबळ यांच्या पाठीशी सरकारमधले हे दोन्ही गट उभा राहत नसल्याचं पाहायला मिळत आहे. एव्हाना जितेंद्र आव्हाड यांनी देखील छगन भुजबळांवर ज्या प्रकारे टीका करण्यात येते आहे ती अत्यंत चुकीची आहे. जर त्यांनी शरद पवारांची साथ सोडली नसती तर त्यांच्यासोबत अशी भूमिका घेतली नसती, त्यांच्यावर अशा प्रकारची टीका करण्याची कुणाची हिंमतही झाली नसती, अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. आणि मंडळी, यातूनच anjali damania नावाच्या ज्या सामाजिक कार्यकर्ता आहेत त्यांनी एक ट्विट केलं आणि सांगितलं की छगन भुजबळ भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतात. तर याआधी आपल्याला म्हणजे हे जे ट्विट आहे याचा अर्थ ज्यावेळी आपण बघूया त्यावेळी आपल्याला छगन भुजबळांचा राजकीय इतिहास समजून घ्यावा लागेल. छगन भुजबळ हे मूळचे शिवसैनिक, त्यांना बाळासाहेब ठाकरेंनी मोठं केलं, पण 1990 साली त्यांनी शिवसेना सोडली. ज्यावेळी त्यांनी ही शिवसेना पक्ष सोडला त्यावेळी देखील त्यांची भूमिका तीच होती की शिवसेनेमध्ये ओबीसी नेतृत्वाला मागे सारलं जात आहे, ओबीसींना न्याय हक्क तिथे मिळत नाहीये, प्रतिनिधित्व जे आहे ते ओबीसींना मिळत नाही आणि म्हणून मी पक्ष सोडतोय, अशा प्रकारची भूमिका छगन भुजबळांनी त्यावेळी घेतली होती. काय झालं होतं 1990ला? तर 1990ला बाबरी मस्जिद, अयोध्या हे सगळं प्रकरण तापलेलं होतं, हिंदुत्वाचा मुद्दा चांगला अधोरेखित होत होता आणि त्यामुळे पहिल्यांदाच जवळपास 52 आमदार जे आहेत ते शिवसेनेचे निवडून आलेले होते. सरकार काही त्यांचं बनलं नाही. विरोधी पक्षनेते म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी मनोहर जोशी यांना विरोधी पक्षनेते पद दिलं. भुजबळांचं पार्टीमधलं पद वाढत होतं, त्यांचा औदा जो आपण म्हणू ते वाढत होतं, स्थान वाढत होतं आणि ते स्थान कमी करण्यासाठीच का होईना पण मनोहर जोशींना विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं. भुजबळ त्यासाठी जास्त लायक होते असं त्यांचं मत होतं. छगन भुजबळांना असं वाटलं की सेनेमध्ये त्यांच्यावर अन्याय होतोय आणि ते त्यांनी ती जाहीर नाराजी जी आहे ती दाखवली, बोलून दाखवली आणि त्यानंतर त्यांनी शिवसेना पक्ष मंडळ आयोगाचं सगळं जे काय आहे तिथलं त्यावेळेचं वातावरण होतं आणि त्यातून त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला छगन भुजबळ यांनी. आणि त्यावेळी त्यांचं मत होतं की ओबीसींच्या न्याय हक्कासाठी, ओबीसी नेतृत्वासाठी मी लढतोय. आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेस अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस नंतर पवारांसोबत ते तिथे आले. म्हणजेच काय, जेव्हा त्यांनी पक्ष बदलला त्यावेळी देखील त्यांची भूमिका होती ओबीसी हा मुद्दा, ओबीसी न्याय हक्क, ओबीसींचा मुद्दा, ओबीसींचं नेतृत्व हाच जो मुद्दा आहे तो सध्याच्या राजकारणामध्ये आपल्याला छगन भुजबळांच्या तोंडात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. छगन भुजबळ नेहमी म्हणत असतात, मला पद प्रिय नाहीये, मला मंत्रीपद नकोय, मला आमदार राहायचं नाहीये, मला काहीही नकोय, मला हवाय तो केवळ आणि केवळ ओबीसी समाजासाठी लढायचंय, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढायचंय असं त्यांचं म्हणणं असतं. म्हणजेच काय, पुन्हा एकदा पक्ष बदलण्याचे संकेत त्यांनी यातून दिलेले आहे. त्यांचं म्हणणं आहे जर कोणी त्यांच्या भूमिकेच्या विरुद्ध भूमिका घेतली, जर कोणी त्यांना त्यांची भूमिका मांडण्यापासून रोखलं तर मी माझ्या पदाला लाथ मारेल, मी माझी आमदारकी, मंत्रीपद सगळं काही सोडून देईल, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षामध्ये ते का जाऊ शकतात? पहिली भूमिका भारतीय जनता पक्षाची जी भूमिका होती ती ओबीसीच्या समोरच्याची आपल्याला पाहायला मिळते. त्यांचा जो मूळ वोटर आहे तो ओबीसी आहे. भारतीय जनता पक्षाने आजवर त्यांच्या प्रत्येक नेत्याने जी आहे ती ओबीसीच्या बाजूची भूमिका घेतलेली आहे. मराठा आरक्षणांना, मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी कधीही केलेली नाहीये. भारतीय जनता पक्षाचे जे शीर्ष नेतृत्व आहे महाराष्ट्रातले त्यांनी देखील भुजबळांची आम्ही मनधरणी करण्याचा प्रयत्न करत आहोत अशा प्रकारचं विधान केलंय. भाजपच्या कुठल्याही नेत्यानं छगन भुजबळांच्या विरोधात ओबीसीच्या भूमिकेबद्दल कुठली विधान आहे ते तिथे केलेलं नाहीये. म्हणून भारतीय जनता पक्षाचे जे दरवाजे आहेत ते कदाचित छगन भुजबळ यांच्यासाठी खुले असू शकतात. तर मंडळी, असं म्हटलं जात आहे की छगन भुजबळ हे भारतीय जनता पक्षामध्ये जाऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.